नमस्कार, मी श्रीमती संगीता डवरी, जिल्हा आशा समूह व्यवस्थापक, जिल्हा परिषद लातूर. कालच आपल्या MIT कॉलेजमध्ये आपल्या जिल्ह्यातील 5 तालुक्याच्या आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक तसेच तालुका समूह संघटक यांचं दंत व भौतिक उपचार या विषयावर एक दिवसाचं प्रशिक्षण झालं. त्या अनुषंगाने त्या प्रशिक्षणामध्ये बऱ्याच चांगल्या पद्धतीची आदरणीय हनुमंतजी कराड साहेब यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीची माहिती दिली. त्याचबरोबर या हॉस्पिटलमधले व्हाईस प्रिन्सिपल सर आहेत, प्रोफेसर आहेत, यांनीसुद्धा काल डिटेलमध्ये माहिती दिली. त्या अनुषंगाने कालच मी स्वतः केस पेपर काढला माझ्या थोडं दातांसंदर्भात हे तपासणी करण्यासाठी. तर मला काल अगदी अवघ्या 5 मिनटामध्ये माझ्या दातांचा एक्सरे काढण्यात आला. त्याच्यानंतर मी आज इकडे 10 नंबरला आले तर माझी दाताची पूर्ण सगळे दात माझे वॉश करून घेतले. इतक्या छान पद्धतीनं त्या मॅडमनी वॉश केले. हर म्हणजे दर 30 सेकंदाला मला त्या विचारत होते की तुमचं म्हणजे दातांचे काय प्रॉब्लेम आहे का किंवा दुखते का किंवा त्रास होतो आहे का. म्हणजे इतकं छान कम्युनिकेशन स्किल पण त्यांच्याकडे आहे. खूप छान वाटलं, खूप समाधानकारक वाटलं. आणि सगळ्या आशा स्वयंसेविकांना माझं आव्हान आहे की तुम्हीसुद्धा स्वतः इकडे यावे MITला आणि आपल्या दातांचे काय आजार असतील तर ते दाखवून त्याची ट्रीटमेंट पूर्ण करून घ्यावी. Thank you.